हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत छानपैकी असं मस्त आषाढमधील स्पेशल थाळी म्हणजे तिखट पुरी. तर ती तिखट पुरी कशा प्रकारे करणार आहे हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला मग आज आपण करूया मस्तपैकी कुरकुरीत तिखट पुरी. तर त्यासाठी आपण लागणारं साहित्य आहे, मी छोट्या वाट्या दोन हे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि एक वाटी याचं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि म्हणजे एक वाटी याचं पीठ घेतलेलं आहे बेसन पीठ. तर अशा प्रकारे आपण पिठाचं हे घेतलेलं आहे. तर मग साहित्य पण काढलेलं आहे. तर साहित्य बघा, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण, जिरं, हळद आणि लाल तिखट आणि चवीनुसार मीठ आणि ओवा, एवढं साहित्य घेतलेलं आहे. आता पाहू शकता तुम्ही, आपल्याला आहे ना, मी तोपर्यंत हे मिक्सर करून घेते, म्हणजे नाही का करून घेते. आपल्याला लसूण आणि जिरं आणि त्याचं मी मिक्सर करणार आहे आबडधोबड, तर ते करून घेते आणि नंतर आपण पुढची प्रोसेस पाहूया. हे पहा, आता मी हे मिक्सर केलेलं आहे, म्हणजे कुटून काढलेलं आहे खलबत्त्यामध्ये. हे पहा, अशा प्रकारे लसूण आणि हे मिक्स म्हणजे हे केलेलं आहे. आता आपण हे एकत्र करणार आहोत. तुम्ही पाहू शकता, हे आपल्याला सर्व पीठ एकत्र करायचे आहेत. आता हे एकत्र करायचे आपल्याला मस्तपैकी. आणि आपण याच्यामध्ये आता तेलाचं मोहन घालणार आहोत. आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, याच्यामध्ये तेलाचं मोहन घातलेलं आहे. आता कोमट तेल होईपर्यंत आपण चमच्याने हलवून घेतलेलं आहे आणि नंतर हाताने आपल्याला मस्त चोळून घ्यायचं आहे पीठ.
आता याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे जिरं आणि ते आपण कुटलेलं. आता आपल्याला लाल तिखट घालायचे आहे, हळदी पावडर घालायची आहे. तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता, पण मी नाही घातली कारण मी लाल तिखटच घालणार आहे. तर तुम्हाला पाहिजे तसं आवडीनुसार घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळदी पावडर घालायची आहे. पाहू शकता तुम्ही, जास्त नाही घालायची हळदी पावडर, थोडीच घालायची. आणि आता आपण जी कोथिंबीर जास्त प्रमाणात टाकायची आहे. आता आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. पाहू शकता कोथिंबीर जरा जास्त घालायची, छान म्हणजे छान वाटती. आणि याच्यात कस्तुरी मेथी पण घालतात, कस्तुरी मेथीने पण खूप छान टेस्ट होते. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ मळायचा नाही, घट्टसरच मळायचा, कारण गव्हाचं पीठ आणि हे असल्यामुळे याला पाणी सुटू शकतं. आणि जास्त वेळ म्हणजे पीठ मळल्याच्या नंतर जास्त वेळ पण नाही ठेवायचा, लगेच आपल्याला ह्याचे हे करायला घ्यायचे आहेत. पाहू शकता आपला गोळा पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण 10 मिनिटं ठेवणार आहोत आणि नंतर आपल्याला याची तिखट पुरी लाटायची आहे. जास्त वेळ ठेवायचा नाही कारण पाणी सुटतं, कारण ह्याच्यामध्ये हे असल्यामुळे गव्हाचं पीठ आणि ते असल्यामुळे थोडंसं लूज व्हायची शक्यता असते, त्यासाठी लगेच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता आता आपल्याला लगेच लाटून घ्यायचे आहे आणि एकदाच पीठ लावायचं, दरवेळेस नाही लावायचं कारण जास्त पीठ लावलं तर पांढरे होतात. तर हे पाहू शकता आणि ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ असल्यामुळे ह्याला चिरा पण पडतात. आणि जर तुम्हाला खुसखुशीत पाहिजे असेल तर पातळ लाटायच्या, आणि जर म्हणजे मीडियम पाहिजे असेल तर आपण जशी भाकरी थापतो त्याप्रमाणे करायचं आहे, म्हणजे लाटायचे आहे चपाती. तुम्ही जसं पाहिजे तसं तुम्ही लाटू शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला जर खुसखुशीत आवडत असेल तर तुम्ही पातळ लाटू शकता, म्हणजे चपातीपेक्षा थोडंसं पातळ, मग तेव्हा खुसखुशीत होईल. आणि तुम्ही वाटीनी किंवा कशाने तुम्हाला पाहिजे त्या याने तुम्ही हे करू शकता. तर आता माझ्याकडे वाटी नाही, मी ग्लासने करणार आहे. हे पहा, सगळे आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला सर्व काप कापून घ्यायचे आहेत. कोथिंबीर असल्यामुळे ते कट होत नाही जास्त लवकर, ते कोथिंबीर मध्ये येते ना. हे पहा, सर्व पुऱ्या आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत.
आता सर्व आपण पुऱ्या तळून घेऊया. अशा प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेते. फायनली आपल्या हे तिखट पुरी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर झालेली आहे. आणि तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बाय बाय, पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट.